कराड तालुक्यातील मेरवेवाडी गावातील बोरजाईमाळा वस्ती येथे रस्त्यालगत असणाऱ्या कारखान्यातील केमिकलयुक्त दूषित पाणी व सांडपाणी ओढ्यात सोडल्यामुळे ग्रामस्थ जनावरांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ओढ्यातील विषारी पाण्यामुळे काही दिवसापूर्वी जनावरे दगावल्याचा प्रकारही घडला असून हे रासायनिक मिश्रित पाणी सोडणे बंद न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा गावकऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात प्रदूषण नियंत्रण मंडळ, तहसीलदार, BDO यांनाही वारंवार पत्रव्यवहार करून निवेदने देऊनही प्रशासनाकडून कुठलीही दखल घेतली जात नाही. ग्रामपंचायतकडून कुठलाही परवाना ना हरकत दाखला नसतानाही ही बोगस कंपनी या ठिकाणी कुणाच्या आशीर्वादाने सुरू आहे याचे ग्रामस्थांना कोडे पडले आहे. तसेच गेली 1.5 वर्षे सुरू झालेल्या या कंपनीत काय तयार होते, ही कोणाची कंपनी आहे हेच नागरिकांना माहीत नाही. ही कंपनी MSEBच्या भल्या मोठ्या टॉवरखाली उभारण्यात आली आहे. त्याचबरोबर MSEBचा कुठलाही परवाना नसताना विद्युत पुरवठा कसा दिला याचाही प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. या परिसरात असणाऱ्या शेतकऱ्यांच्या 50 विहिरी असून या विहिरीचा वापर ग्रामस्थ शेतीसाठी आणि पिण्यासाठी करत आहेत. सध्या तीव्र उन्हाळा सुरू असल्याने विहिरीतील पाणीसाठा कमी झाल्याने पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. तसेच शासनाच्या वतीने पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेतून साठवण तलाव बंधारे बांधण्यात आले आहे. या बंधाऱ्यात हणबरवाडी धनगरवाडी योजनेचे पाणी या ओढ्यात सोडण्यात येते. मात्र या ओढ्यात रासायनिकयुक्त घातक दूषित सांडपाणी सोडल्याने गावातील पाण्यात तसेच विहिरीत फेसाळलेला पांढरा तवंग पाण्यावर निर्माण झाला आहे. तसेच हे दूषित पाणी ओढ्यात सोडल्याने पाणी झिरपून ओढ्या शेजारी विहिरी कुंपनलिकेत मिसळत आहे. त्यामुळे नागरिकांसह जनावरांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. रासायनिकयुक्त पाण्यामुळे आसपासची शेतीसुद्धा बाधित झाली असून शेती उत्पादनावर त्याचा परिणाम झाला आहे. या कारखान्यामधून रासायनिक मिश्रित पाणी सर्रासपणे ओढ्यात सोडले जात असून हे पाणी ओढ्यात सोडू नये अशी वारंवार विनंती, नोटीस देऊनही कारखाना कोणतीच ठोस उपाययोजना करीत नाही. परिणामी सोडलेल्या दूषित पाण्यामुळे परिसरातील नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. मेरवेवाडी येथील ओढ्यात सोडल्या जाणाऱ्या घातक रासायनिकयुक्त द्रव्यामुळे पाण्याचे प्रदूषण होत आहे. त्याचबरोबर शेतीचे आणि नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सध्या हवामानातील बिघडलेल्या वातावरणामुळे नागरिकांना विविध प्रकारच्या आजाराचे उपचार घेण्यासाठी दवाखान्यात जावे लागत आहे. परिसरात लहान मुलांपासून तर मोठ्या माणसापर्यंत अनेक जण वेगवेगळ्या दवाखान्यात उपचार घेत आहेत. त्यामध्येच अशा प्रकारच्या रासायनिक द्रव्य ओढ्या नाल्यात सोडल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका असल्याने ग्रामपंचायत प्रशासन यांनी ठोस उपाययोजना करण्याची मागणी येथील नागरिक करत आहेत. त्यामुळे भविष्यात होणारी मोठी हानी टाळण्यासाठी या कारखान्यातील त्वरित सांडपाणी सोडणे थांबवले पाहिजे. सरकारी यंत्रणांनीही आमच्या तक्रारीची दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थ करू लागले आहेत. KARAD SUPERFAST न्यूजसाठी संतोष वायदंडे, मेरवेवाडी, कराड.
मी दत्तात्रय डुबल, राहणार मेरेवाडी. या आमच्या इथे या वड्यावर शासनाने पाणी जिरवा पाणी अडवा यासाठी बंधारे बांधलेत. त्या बंधाऱ्यात गेले 1-1.5 वर्ष झालं यावरती चाललेल्या फलटण रोडवरती का चाललेल्या केमिकल फॅक्टरीचं पाणी वर्ष 1.5 वर्ष झालं या बंधाऱ्यात येतं आहे. यामुळे माणसांना पिण्याच्या पाण्याचं फार मोठी समस्या आहे आणि पूर्णपणे तुम्ही बघता हे पाणी कुठल्या क्वालिटीचं आहे. याच्यावर काही शासनानं 2-3 वेळा ठराव देऊन पण शासनानं पूर्णपणे तिकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आपण या माध्यमातनं जागे व्हायला असे यासाठी आम्ही ही अपेक्षा ठेवतो.
माझे नाव दत्तात्रय पवार, मी राहणार मेरेवाडी, बोरजाई तालुका कराड, जिल्हा सातारा. आमच्या इथे केमिकल एक फॅक्टरी आहे. त्या फॅक्टरीचे पाणी या साठवण क्षमता तलाव हा आपला शासनाने तयार केलेला तलाव आहे, या तलावामध्ये सोडलेला आहे. आज शासनाचा हेतू काय आहे? पाणी अडवा पाणी पाणी जिरवा ही शासनाची एक संकल्पना आहे आणि त्यामध्ये जर केमिकलयुक्त पाणी सोडलं असेल आमच्या विहिरीमध्ये, त्याच्यामध्ये आमच्या विहिरीमध्ये त्या पाण्यात पाझर होऊन आमच्या विहिरीमध्ये हे पाणी उतरत आहे. त्यामुळे आमच्या गॅस धोका आहे. आज लहान मुलं असतील, वयोवृद्ध माणसं असतील, यांना जर हे आजारी पडत आहेत ह्या पाण्यामुळे, जनावरे आहेत. आज आमचे या ठिकाणी 2 जनावरं दगावली आहेत, त्याला जबाबदार कोण? आज अनेक दिवस आम्ही निवेदन देतोय, ग्रामपंचायतला देतोय, प्रशासनाला विविध निवेदन देतोय, पण ह्याकडे कोणीही लक्ष देत नाही. ग्रामपंचायतला वारंवार पत्र दिलेलं आहे, पर्यावरण विभागाला दिलं आहे, आरोग्य विभागाला दिलेलं आहे पत्र. या सर्वांना पत्र देऊन सुद्धा जर ह्या ठिकाणी जर ह्याच्यावरती जर काही तोडगा निघत नसेल तर हे प्रशासन काय करतंय याच्यावर एकदा नजर घालावी प्रशासनानं व नागरिकांच्या आरोग्याचा जो धोका आहे तो धोका टाळावा ही विनंती. उद्या जर नागरिकांना काही धोका संभवला तर याला प्रशासन जबाबदार राहणार आहे का?
माझे नाव हनुमंत शिवराम गायकवाड, राहणार बोरजाईमाळा मेरेवाडी. आज आम्ही इथं जी जमलो आहे याचं कारण असं की आज आमच्या इथं परवानगी नसताना जी प्लास्टिकची कंपनी इथं चालू झाल्या, कुठलीही परवानगी नसताना त्यांनी कंपनी चालू केली आणि ती दूषित होणारं पाणी आज वड्या नाल्याला सोडायला लागले. त्यामुळे तलावात पाणी झाले, संपूर्ण विहिरी दूषित झाल्या त्या. याचा परिणाम टोटल बोरजाईमाळ्यातील लोकांच्या आरोग्यावर व्हायला लागला आहे. 2-3 जनावर दगावलेत आणि हणबरवाडी धनगरवाडी योजनेचं जे पाणी सुटतं ते त्या वड्याला पाणी सुटतं आणि ते पाणी शेतीला वापरलं जातं. तर ते <coughs> केमिकल असल्यामुळं ते पाणी हणबरवाडी धनगरवाडी योजना बंद आहे. आज शेतीचं नुकसान व्हायला लागलं आहे. आज शेतीमध्ये विहिरीला पाण्याची पातळी खाली गेलेली आहे, तरी <coughs> त्यांनी कुठलीही दखल त्या मालकाने घेतलेली नाही. वेळोवेळा आम्ही त्यासनी विनंती केली तरी त्यांनी आजपर्यंत कुठलीही गोष्ट मनावर घेतली नाही. आम्ही सातारा ऑफिस, तहसीलदार कार्यालय, ग्रामपंचायत मेरेवाडी यांच्याकडे वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासनानं कुठल्याही बाबतीत आमची दखल घेतलेली नाही. तरी याचा शासनानं ताबडतोब विचार करावा आणि आमच्या शेतीला हनबरवाडी धनगरवाडीचं पाणी जर सुटलं तर आमची जी बागायत आहे शेती ती कुठेतरी बचाव त्याचा होईल, नाहीतर इतरत्र अवस्था वाईट झालेलं आहे की टोटल पीक आता वाढायला लागलेले आहेत.
मी सोमनाथ आनंदा पवार, मेरवेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं बोलतो की इथे केमिकलची फॅक्टरी उभारून 1.5 वर्ष झाली, तरी आम्ही वारंवार त्यांना तक्रारी देऊन पण त्यांनी काही कानावर घेतलेलं नाही. तर आम्ही तहसीलदार, वायू प्रदूषण अधिकारी यांना संपर्क साधून त्यांच्याकडनं आम्ही काहीतरी मार्ग निघेल ह्या हेतूने आम्ही तिथे गेलो होतो. तरी त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल न घेता शेवट आम्हाला पत्रकारांना बोलवून हा निर्णय घ्यावा लागला आहे. तरी येणाऱ्या काळात हे धनगरवाडी हंबरवाडी पाणी आम्हाला सोडण्याची बंदी म्हणजे सोडू का नको असं परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण ते पाणी ओढ्यालगतच्या ते सोडलं तर बंधारा आता तो पूर्ण भरलेला आहे आणि ते पाणी सर्व ओढ्याच्या काठाला लगतच्या विहिरी असल्यामुळे ते केमिकलचं सर्व पाणी विहिरीत जाणार आणि सर्वांना तो त्रास होणार आणि थोडं फार परिस्थितीत जनावरं दगावलीत आणि माणसांना पण थोडाफार त्रास जाणवायला लागला आहे. त्यामुळे हे आंदोलन आम्ही घेण्याचा मार्ग प्रशासनाला केलेला आहे. जर ह्याच्यावर काही दखल नाही घेतली तर येणाऱ्या 10 दिवसात आम्ही तहसीलदार कार्यालयापुढं आंदोलन करील, हे मोठं आव्हान देतोय शासनाला.
नमस्कार, मी श्रीकृष्ण जगन्नाथ दीक्षित वाघेरे. एक की हे जे पटेल यांनी कंपनी चालू केलेली आहे याला MECBचा बी नाहरकतीचा दाखला काय वगैरे घेण्यात आलेला नाही, तसेच ग्रामपंचायतीचा सुद्धा नाहरकतीचा दाखला घेण्यात आलेला नाही. आणि त्यांनी जे पाणी जे सोडलेलं आहे ते वड्या वगळीला पाणी सोडलेलं आहे आणि त्या पाण्याचा पूर्ण निचरा हा म्हणजे कसं आहे की ते पाणी पुढं गेल्यानंतर जे इथं जवळजवळ विहिरी आहेत त्या जवळजवळ त्या वगळीसाठी 50-50 विहिरी आहेत आणि त्याचा पूर्ण निचरा जो आहे तो विहिरीत उतरला जातो आहे. आणि इथं मेरवेवाडी हद्दीतले ह्या भाग येतो आणि हा भाग मेरवेवाडी हद्दीतला असून ह्या इथं काय होतं की त्याचा पूर्ण पाणी इथं पिण्याचं नसल्यामुळं त्या विहिरीचं पाणी वापरण्यात येत आहे आणि विहिरीचं पाणी वापरण्यात येत आहे ते अतिशय पाणी जे आहे त्यात साधं बोकड जरी पडलं तरी त्याची पूर्ण केसं गेली. माणसाने जीवन मरणाचा प्रश्न आहे, पाणी प्यायचं कसं त्याचं, म्हणून ह्या केमिकलचा आणि या फॅक्टरीचा बंदोबस्त व्हावा असे मी वाघेरे ग्रामस्थ व इथं सर्व शेतकरी जमलेले आहेत, आमचे बोरजाईमळा, मेरवेवाडी सर्वांच्या वतीनं मी आपल्याला शासनाला किंवा आपल्या ज्या चॅनलला आहे मी आपलं तुम्हाला बाबा हे करतो, विनंती करतो की ते कृपया त्याचा बंदोबस्त व्हावा आणि ते केमिकलचं पाणी बंद होऊन त्या पाण्यामुळं आम्हाला हंबरवाडी धनगरवाडीचं पाणीसुद्धा आमच्या फुटपाट कॅनलला सोडलं जातं, ती सोडलं गेलं नाही. त्यामुळं नावानाव शेतकऱ्यांचं ऊस वाळत चालले आहेत. आणि दुसरी गोष्ट कसं आहे की पिण्याचा पाण्याचा बी प्रश्न अवघड झालं आहे की विहिरीचं पाणी पूर्ण आटल्यामुळं प्यायलासुद्धा पाणी येत नाही. तर कृपया शासनानं व आपल्या चॅनलनं त्याची दखल घ्यावी. तसेच आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदनसुद्धा दिलेलं आहे आणि वायू प्रदूषण यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामपंचायतीला सुद्धा आम्ही वेळोवेळी सांगितलेलं आहे. ग्रामपंचायतीनं सुद्धा त्यांना नोटीस दिलेली आहे, पण तरीसुद्धा ते नोटिसाला दाद देत नाहीत आणि ग्रामस्थांच्या मागणीला ते म्हणजे कसं आहे की सकारात्मक प्रतिक्रिया देत नाहीत. संपूर्ण ग्रामस्थ आम्ही हे जर समजा 8 ते 10 दिवसात याचा बंदोबस्त न झाल्यास आम्ही सर्व शेतकरी कुटुंबातील प्रत्येकजणी आहे, प्रशासनाला आम्ही घेराव घालू.